नमस्कार मित्रांनो, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील एका 100% अनुदानित संस्थेची कनिष्ठ लिपिक पदासाठीची जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे. शासन निर्णय, शालेय विभाग व क्रीडा विभाग तसेच माननीय शिक्षणाधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद अकोला यांचे पूर्व परवानगीने श्रीनाथ नंगे महाराज शिक्षण संस्था, खिर्डी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिमद्वारा संचालित राजगीत पाटील विद्यालय, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथे रिक्त कनिष्ठ लिपिक पद प्रमाणित बिंदू नामावलीनुसार खालीलप्रमाणे भरायचे आहे. तर पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक सेवक, माध्यम आहे मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता HSC, MSCIT, typing Marathi 30 शब्द प्रति मिनिट तसेच टायपिंग इंग्रजी 40 शब्द प्रति मिनिट. यासाठी एक पद रिक्त आहे आणि हे पद 100% अनुदानित आहे. या पदासाठी मानधन 10,000 रुपये शासकीय नियमानुसार 3 वर्षाकरिता राहील. आरक्षण खुल्या प्रवर्गातून हे पद भरण्यात येणार आहे. तर वरील जागेकरिता पात्र व इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने आवश्यक त्या मूळ कागदपत्रांसह मुलाखतीकरिता खालील ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीचे ठिकाण राजगीत पाटील विद्यालय, महान, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला. मुलाखत दिनांक 28/12/2024, वेळ सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, या आणि अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या दोन्ही चॅनलचे लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या जाहिराती बघण्यासाठी आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचं आहे. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.